नमस्कार मित्रांनो, लागली बघा आता दळणं भरडणं करायला. आणि ह्या पावसानं लावली रापाडी. मला त्या कणगीतनं बाजरी काढून आणायची तर यूज तर त्यात पाणी होईल म्हणून म्हणलं गहू आहे तर ते रेशनचं थोडं गहू ते टाकून आपल्याला खायला बनवावं, पीठ दळून आणाय द्यावं म्हणलं यांना. मग सकाळी
अगं तू नीटच करते का?
मग आता काय माझ्याविषयी हात आहे काय नीटच करते का?
अगं वादाळीचं पीठ शिल्लक पाहिजे.
हाय की तसं शिल्लक एक दोन दिवसाचं, पण आता पुन्हा माणसं बिनसं आल्यावर लागत नाही का?
हीट करायचं आहे का?
रेशनचा इथं पण चांगला आहे गहू, खडा नाही ते आता हो दिसतंय तुम्हाला पण खडा मग ही काय ती काय पुरवठी येतं या रेशनचं आलेलं, मग काय सारं चित्राबालाच घालताव का?
नाही नाही
खराब आलं म्हणजे मग बघा शरडाला करडाला.
काय त्या पावसाने लय गाणं केलं.
पावसानं मांदाळा गाणा केला यार. मसर पाणी पिते.
मसरत पाणी पितली वादायची, मसरत पाणी पित नाही वादाळी गेलं.
नाही ती पेपर पाहिजे तर पाहिजे की दुधाची येते मसर. काय त्याचं काय बारीतलं आम्ही मयूरचं ठिकाण तो त्यातलं काय आणि ह्यातलं काय टाकलं म्हणजे होतं यार. सारं तर माजलेवानी करून चालतंय का? बाजरीचं आणायचं आहे दळून, पुन्हा ती आचारी वेगळाच गहू देतोय त्याचं ती दळून आणायचं आहे, पुन्हा डाळ आणायची दळून, ती डाळ घ्यायला होतंय.
आता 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 दिवस राहिले कमी. तर मित्रांनो 29 तारखेला आपली आईची दुसरी पुण्यतिथी, तरी तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहावे ही आमची विनंती.
आता त्यांची बघा आमची हाय पुण्यतिथी, दुसरी पुण्यतिथी आहे बघा ही. आणि आमच्याकडे कसं पहिल्यांदा कार्यक्रम मोठा केला कीर्तन ही का ती सलग 3 वर्ष करावाच लागतंय.
ती सलग 3 वर्ष करायचं असा नियम असते आमच्याकडे.
पुन्हाचं मग त्याच्या पुढचं आपल्या ज्या त्याच्या हौसनं राहतं या, आवड असते ज्याला, पैशाचं बजेट बसलं करायचं नाही नाही करायचं, 3 वर्ष तर सलग आता कंपल्सरी करावं लागतंय. आता अजून 1 वर्ष पुन्हाचं बघायचं काय म्हणते ती हे भाऊजी यांच्या विचारानं, पुन्हा केलं तर करायचं, नाही तर मग साधं तरी पुण्यतिथी घरातल्या घरात घालावीच लागते. चांगलं
फरशी झाली बघा सगळी टाकून काल ओके मध्ये झाले सगळं, आता काय टेन्शन नाही. फक्त आता खिडक्या दरवाजा ही राहिले.
आणि आमचं भाऊजी बिन मोबाईलच बसले होते, तुम्हाला एक मेन म्हणजे गोष्ट सांगायची तर.
हा.
भाऊजीच्या मोबाईलचा आमच्या दिदानंद बापून मोबाईल बघितला आणि ठेवला म्हणून नाव झालं नुसतं, आणि डिस्प्ले गेला त्याची, नुसतं हुस्तर डिस्प्ले गेलाय बघा. 2 दिवस झाले भाऊजी बिन मोबाईलाच आहे तर. आणि म्हणजे ते खड्ड्यात खड्डा आला या.
आता मोबाईल दुरुस्त करायला टाकायचा.
अगं बापू फोन बघत होता, बापून माझ्या पैसे दिला, मग मी ठेवला आणि पुन्हा डिस्प्ले गेला.
मग मी तसंच म्हणते की का मग म्हणजे तू बघितला असं म्हणायचं नव्हतं मी, आहे का नाही? मी काय म्हणले तिथे नाही बघितला.
तरी आता दिघंची त्याला ऍडमिट करायला लागतंय त्या फोनवर.
त्याला नेमकं कंच दुखणं आलंय तर कळलं पाहिजे, सर्दी झाली का ताप आलाय का खोकला आलाय, त्याचा नेमका डिस्प्लेच गेलाय का दुसरं काय गेलंय, हाय का नाही?
आणि फोन नसल्यामुळे येड्यावानी झालंय,
फोन येतोय त्याच्यावर, पण काय होतंय या आता ही नाव दिसत नाही.
नाव दिसत नाही.
मग ते दुसरा मोबाईल होता यांचा जुना घरात, त्यात भाऊजीने तात्पुरतं कार्ड टाकले पण नंबर नाही. तर आता फोन करायचं नातेवाईकाच नाही, ही आता पुण्यतिथी आहे म्हणून सांगायला, तर त्यात नंबरच सेव्ह नाही.
हा, आता सगळ्यांना उद्यापासून सांगायला चालू करायचं.
तर काय नंबर नाही तर बघू की आज नाही तू म्हणल्या तर या मोबाईल भाऊजीचा दाखवून दुखण्याला दाखवायला काय राहत असलं तर पैसे, ते मोबाईलवाला हाय जरा ह्यांच्या ओळखीचा, राहत असला तर पैशाला थांबवायचं.
गेल्या वर्षी पण आईच्या पुण्यतिथीला पाऊस होता आणि या वर्षी बी आता चालू झाला.
पुण्यतिथीला म्हणजे आदल्या दिवशी होता लाडू करायला आचारी तवा, आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी पुण्यतिथी झाल्यावर 3 वाजता आला.
हा,
हे असं नाही पाऊस लागाय पाहिजे त्या दिवशी तरी बाई, हाय का नाही?
मग काय, मग आता पण येऊ दे किती माणसं, सगळ्यांना बसायला निवार आहे बघा.
बसायला आहे की, पण तिथं तर कीर्तन ही बाहेर मंडपात एक तर पाल टाकावं लागणार जाईल.
तेवढं पाऊस नाही आणि तेवढं 2-4 दिवस वादळ आहे, पुन्हा नाही पाऊस.
बातम्याला सांगत असेल की काय,
2-4 दिवस वादळ आहे, पुन्हा नाही पाऊस.
खडा काय सुद्धा नाही बघा ह्याच्यात, फक्त येऊन जाऊन लोंबे आहे त्या थोड्या, आणि ते काय बिगवता जायचं, चाळलं का निघतंय सगळं. म्हणलं दळणं नीट करून घेऊ.
आज काय पाऊस उघडा ना बघा. शेडचं पोल रवायचं होतं,
चालू आहे तर ती नेते ती आता मुशेजाम बसली बसली आता माल करायला लागली ती कोण मग खडी
माल करत नाही ती ती खडी बाकीचे सामान जे आहे का ती एका जागेला नेऊन टाकते ती, कारण काही पाऊस उघडत नाही ना.
पाऊस उघडून ते पॅक होत नाही ना.
हा, म्हणजे इकडं तिकडं सरतं, लेवलमध्ये राहत नाही. हा, फरक पडतो 1 इंचाचा 2 इंचाचा.
पावसानं बी बघा की अजून वैशाखच चालू आहे, वैशाखच चालू आहे, औंधा पाऊस लवकर आल्यासारखं वाटायलंय मला तर.
मोठा पण ये ना, मोठा पण येईन, 1 तास 2 तास मोठा. हम्म.
हे असं बुरुबुरु राहिलं का पावसाळा लागले आणि वाटायला लागले,
मग मोठा पाऊस आला काय वाटत नाही, पण बारका पावसा कामच होत नाही ना.
काम सुचत नाही कुठं.
आता ह्यांचं ह्याला पडा डबल होते, उद्या अजून ह्यांना येवं लागते मग.
आज त्यांचं झालं असं नाही सगळं,
मग काय,
पावसामुळे लय यांचं काम हेंगाळ होतंय. काय करायचं पावसाचं आपल्या हातात आहे का निसर्गाचं?
त्या जनावराला निवारा पाहिजे ना.
माणसाला राहायला झाला पण जनावराला नाही.
आता आता ऊन पडत नाही, पण निवारा पाहिजे ना.
खिडक्या दरवाजा बघू बसवायचा आज येतो म्हणल्या ते.
असल्या गारठ्यात मसर घालायला लागते.
आपल्या आता पसारा आणून लावायचा आहे नीट तर किती तो. हा मुंडकी दिसते ती का आमची?
हम्म.
जिजा सगळं जमतंय आता.
अगे असं केलं तरी
पसाऱ्यावर कागद टाकलाय, त्यात ते पण काय काय पाणी बी जात नसतो नॉर्मल. आता ही सगळं झाडं ओके मध्ये.
त्या दिवशी आमच्या बघा एक दिवशी वारं सुटलं आणि समजा पाऊस बी त्या दुपारचा, ही जाकू ती जाकू म्हणून तर हितनं वासाड पाक्या चौकडीच्या आत गेलं, इतका पाऊस मोर चालता फास्ट आणि वाऱ्यामुळे आत पळाला.
आणि ही दरवाजे खिडकी असतं तर पाऊस घरात गेला नसता.
हा, आणि ती पाल उडालं त्या वाऱ्यानं दगड ठेवली तरी बी, आणि पिंडीची पोती बी ती भिजली. ठीकी होती त्यामुळे आतली पेंड काय भिज नाही, ठीक होतं ना गोळी पेंडीचं, आणि पोत्याचं होतं ते नुसतं वसाडं लागलं, मग पोतं वरचं वर झालं. तिला म्हणलं आता काय करायचं, काय करणार त्या पावसात आपण जाऊन कसं झाकणार, धरलं तरी बी वारं फार फार फार. आमच्या त्या वगरी आजीची तर चीच उपसून गेली वाऱ्यानं, इलायचीच होती दारात, ती उपसून गेली मुळासकट.
कारण का जतड टेकडी भाग आहे, त्या भागात वारं जास्त लागते.
आणि त्यांचं घर आमच्यापेक्षा चढावर आहे ना तिकडं, आमचं जरा मध्यभागी आहे, त्यांचं चढावर आहे.
लावणात असल्या वारं लय लागत नाही. आपलं मध्यभागी पण आपलं उचलून घेतली भारी दिसते. तळ्यावर तर लय भारी दिसते.
भारी दिसलं, पण काय दिसलं तर आपल्याला राहायला झालं, बाद झालं दिसायसाठी. तरी बी वाटतं की माणसाला राहण्याबाबत, राहण्याच्या सोबत सोबत जरा तरी शो पाहिजे घराला. आणि त्या सांगोलच्या मिस्त्रीने बघा ती बाहेरनं डिझाईन त्या किचनच्या खिडकीला छान काढली आहे. सगळीजण म्हणते ती डिझाईन लई भारी काढली, हात लावून बघते ती इटा बाहेर काढून लावले ते का म्हणते ती. त्यांनी माल राहून तशी डिझाईन कुरली आहे, लई भारी कुरली त्यांनी. जी येईल ती त्या डिझाईनलाच बघतोय. माझ्या मनाने इथं काढायची, पण ती म्हणलं इथं टिकून बसलं का ते रुततंय पाठीला, म्हणून मग इथं काढली नाही ह्या खिडकीला. पाठीमागच्या एका खिडकीला काढली, ह्या खिडकीला एक तीन ठिकाणी काढली आहे ना. असं आता झालं बघा काम कसं तरी आपलं.
इथं अशी डिझाईन काढली मी भारी दिसते.
समोर मग ही समोर ही म्हणतात पत्रे जात, पण दिसतंय ना, ओपन आहे ना ही, तुम्ही म्हणत होती वय नाही म्हणलं येईल नका.
नाही काढायची का आता त्याचं बाहेर कशी काढले का माल बाहेर तसं करता येते.
आता काय नाही करायचं, आता बसा हाय हे आपलं आता खड्डा आपलं मुजवत बसायचं ते. आता खड्डा अजून मोबाईलचा एक आलाय, टेन्शन मागं टेन्शन येतं या माणसाला.
<laughs>
कुठलं बी सॉंग करता येतं, दुखण्याचं येतं, कुठलं बी येतं, पैशाचं सॉंग करता येतंय का? हा मग माणूस म्हणतं ही घेऊया, ती करूया, ती ठेवूया, सारं लागतंय परपंचात, काय लागत असं नाही असं नाही.
बापू या.
बापू कॅमेऱ्यातनं कसा आबा दिसतोय बघतोय.
<laughs>
हे बापू
बापू कडे नाही आता. बापू ये गेलं नाही बापा.
हा?
बापाच ये गेलं नाही.
आज नाही ती गेली पोरं याय मला.
बेला बी पोरानो.
पाऊस येत होता वा, गेली नाही ती बरं झालं, ती थांबली तर 5 मिनिटात पाऊस आला.
हा.
गेली असती म्हणजे मी आत लेकर भिजली असती.
गेलो असतो.
दीदी म्हणते की थोड्या वेळानं पप्पा आपण गेलो नाही ते बरं झालं नाही, भिजलो असतो आहे का नाही आपण.
भिजला असतं तुम्हाला आनंद झाला असता भिजल्या, पण आजारी पडला असता. लेकरासनी पावसात भिजायला आवडते.
हम्म.
असं थोडंसं वार चालल्याने होतंय का अजून येतंय चिरचिर चिरचिर चिर, सारं ढग सेमच आहे, काळं भंगार झालंय चौकट. तर या समजलं तर तुम्हाला या पुण्यतिथीला आमंत्रण व्हिडिओद्वारे देतो. नंबर भाऊच्या मोबाईलात ज्याचं भेटू त्याचं तर गेल्यातच, जेवढं आमच्याकडे आहे तर तेवढ्याला सांगण्याचा प्रयत्न करतो आम्ही.
नाही, ज्यांना आम्हाला संपर्क साधले ते त्यांना आम्ही माघार लावण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.